गणपती बाप्पा.
ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे कोकणवासियांची. सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे, बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे. Kokansad Live आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस. मुख्य प्रायोजक श्रीराम बोरवेल, सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
माझे नाव मनीष चंद्रकांत चव्हाण, राहणार त्रिंबक, देऊळवाडी, मालवण, सिंधुदुर्ग. आजच्या देखाव्याचे नाव आहे जगा आणि जगू द्या. या देखाव्यात सध्याची चालू असलेली परिस्थिती दाखवण्यात आली आहे. सध्या मुलींच्या रक्षणाबाबत आपल्या सर्वांना एक कठोर भूमिका घ्यावी लागेल. तसेच झाडांना तोडू नका, त्यांचे संवर्धन करा, ज्याने पर्यावरणाचा समतोल ढासळणार नाही. तसेच प्राण्यांचे रक्षण करणे जरुरीचे आहे, त्यामुळे नैसर्गिक साखळीचा समतोल नीट राहील. आणि पाण्याचे जतन करणे खूपच गरजेचे आहे, कारण पाणी हेच जीवन आहे. जर या सर्व गोष्टींचा आपल्या पिढीने उपभोग घेतला आहे तर आपले सुद्धा कर्तव्य आहे की पुढच्या पिढीला योग्य पद्धतीने चांगल्या प्रकाराने या सर्व गोष्टी सुपूर्त करणे गरजेचे आहे. तसेच या देखाव्यात आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाने मूषक राजाला कुशीत घेतले आहे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा या सुंदर निसर्गाला प्रेमाने हाताळले पाहिजे, हे या देखाव्यामधून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तसेच हा देखावा कागद, पुट्टा, कापडी पाने, वॉटर कलर याचा वापर करून पर्यावरणपूरक असा तयार करण्यात आला आहे. म्हणून जगा आणि जगू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिंधुदुर्गात येणाऱ्या सर्व गणेश भक्तांना चव्हाण कुटुंबियाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.